शिकलेला मनुष्य समाजाला अडाणी माणसापेक्षा जास्त फायद्याचा असतो, पण कधी? जर त्याला शिक्षेसोबत दिक्षा असेल तर. परंतु शिकलेल्या माणसाला जर शिक्षेसोबत दिक्षा नसेल तर अडाणी मनुष्य समाजाला तेवढा घातक नसतो जेवढा शिकलेला मनुष्य समाजाला घातक ठरतो. अडाणी मनुष्य करून करून काय करेल तर दुधात पाणी घालेल, परंतु शिकलेला मनुष्य डायरेक्ट रक्तातच पाणी घालतो. गरज नसताना सलाईन लावणे हा रक्तात पाणी घातल्याचाच प्रकार आहे. डांबर व सिमेंट खाणे देशाची वचके तोडल्याचाच प्रकार आहे. दीक्षा म्हणजे मनुष्याच्या जीवनाला संत वाङ्मयाचं अधिष्ठान असणं होय. आज देशाचं चिपाट जर कोणी केलं असेल तर ते काही गिन्याचुन्या उच्च शिक्षित लोकांनी. का? तर त्यांच्या जीवनात उच्च शिक्षा आहे, परंतु शिक्षेसोबत दीक्षा नाही, म्हणून लांडी लबाडी व भ्रष्टाचार वाढलाय. ज्यावेळेस जीवनात शिक्षेसोबत दीक्षा येईल, अर्थात जीवनात संत वाङ्मयाचं अधिष्ठान येईल, तेव्हाच मनुष्य नीतिमूल्य पाळेल व देश भ्रष्टाचारमुक्त होईल. म्हणून संत वाङ्मयात या. जय श्रीकृष्ण.